नमस्कार मंडळी, मी आनंदी, Anandiabhijeet ह्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवतोय गाजराचा हलवा. अगदी दुधाचा एक थेंबरही वापर न करता आज आपण बनवणार आहोत गाजराचा हलवा. तर रेसिपी सुरू करण्याआधी माझी एक विनंती आहे की तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. इथे मी 7 ते 8 गाजर किसून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला एका कढाईमध्ये 1 वाटी तूप घ्यायचं आहे आणि तूप छानपैकी मेल्ट झाल्यानंतर ह्यामध्ये सगळं किसून घेतलेलं गाजर घालायचं आहे आणि पूर्ण तुपामध्ये सगळा गाजराचा किस हा छान मिसळून घ्यायचा आहे. आता हे सर्व आपल्याला हाय फ्लेमवरती जवळपास 5 ते 7 मिनिटं छान परतवून घ्यायचं आहे. गाजर परतल्यानंतर त्यामध्ये मी बीट वापरणार आहे. 1 वाटी बीट मी किसून घेतलेलं आहे. बीट हे हेल्थसाठी खूप चांगलं असतं. बीटमुळे हलवा छान कलरफुल तर बनतोच, त्याचबरोबर अजून हेल्दीही बनतो. आता हे सुद्धा आपल्याला 2 मिनिटं छान परतवून घ्यायचं आहे आणि हे परतल्यानंतर त्यावर झाकण ठेवून 2 मिनिटं वाफ भरू घ्यायची आहे. म्हणजे तुपाची छान चव ही हलव्यामध्ये उतरते आणि खातानाही अगदी तोंडामध्ये ह्याचा स्वाद उतरतो. आता हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. इथे आपण फक्त गाजर आणि बीट हे परतवून घेतलेलं आहे तुपामध्ये छान, त्यामुळे मी हे शिजण्यासाठी एका कुकरमध्ये ट्रान्सफर केलेलं आहे. यामध्ये अर्धा ग्लास किंवा 1 वाटी पाणी घालायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की हलव्यामध्ये पाणी घातलं तर ते पाणी आटणार नाही लवकर, तर ह्याची सुद्धा ट्रिक आहे आपल्याकडे, त्यामुळे बिनधास्त पाणी टाका. कुकरचं झाकण लावून ह्याच्या छान 1 ते 2 शिट्ट्या होऊ द्या. आता इथे 2 शिट्ट्यानंतर गाजराचा किस आणि बीटचा किस शिजलेला आहे. हे परत त्याच कढईमध्ये काढून घ्यायचं आहे आणि इथे मी 1 वाटी मलाई घेतलेली आहे, म्हणजेच दुधावरची साय घेतलेली आहे आणि 7 ते 8 बदामाचे काप करून घेतलेले आहेत. ते ह्यामध्ये छानपैकी टाकून मिक्स करून घ्यायचे आहेत. बदामाचे काप हे आपण अगदी अलगदपणे करू शकतो. त्यासाठी तुम्हाला फक्त लागणारे बदाम हे पाण्यामध्ये भिजवत ठेवायचे आहेत किंवा दुधामध्ये ते 2 ते 3 तासासाठी भिजवत ठेवायचे आहेत. त्यानंतर त्याच्यावरचं साल जे आहे ते अगदी अलगदपणे बाहेर काढलं जातं किंवा निघतं. त्यानंतर तुम्ही त्याचे काप करून बघा, अगदी इझिली त्याचे काप पडतात. आता कढई गॅसवरती ठेवून हाय फ्लेमवरती साय आणि गाजराचा किस हे छान एकजीव करून घेतल्यानंतर ते आता आपल्याला 3 ते 4 मिनिटं छान मिक्स करून घ्यायचं आहे. सो इथे ते छान मिक्स झालेलं आहे. आता पाणी कसं आटवणार, तर ह्यामध्ये घालायचे 2 चमचे मिल्क पावडर. हे सगळं पाणी आटायला 1 मिनिटही लागणार नाही. सगळं पाणी मिल्क पावडर ही शोषून घेईल. मिल्क पावडरमुळे खवा किंवा दूध हे हलव्यामध्ये वापरायची गरज पडत नाही. आणि चवीचं म्हणाल तर अगदी खवा वापरून आणि लिटरभर दूध वापरून जी चव तुम्हाला बाजारातल्या हलव्याची मिळते ती चव फक्त 2 टेबलस्पून मिल्क पावडर वापरून मिळते. तर सर्व पाणी आटल्यानंतर 1 वाटी साखर घालून सगळी साखर पूर्ण विरघळल्यानंतर एकदम रंग कसा खुलून आलाय हलव्याचा ते तुम्ही बघू शकता. सो इथे तयार आहे आपला होममेड अगदी पद्धतशीर असा गाजराचा हलवा. तर रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत लवकरच. तोपर्यंत खात रहा, छान छान मस्त आनंदी रहा.